उज्जैन साम्राज्य पुराण वास्तूसंग्रहालय आहे. त्याचं काही तासात उद्घाटन होईल, म्हणजेच 31 जुलैपर्यंत. त्याचं हे जे प्राथमिक स्वरूपाचं आहेत तयार करण्यात आलेलं आहे, ते इथे लावलेले आहेत. आणि जे अवशेष आहेत धडगाव, खांडबारा आणि सातपुड्यात, नर्मदा खोऱ्यात विविध ठिकाणी असलेले अवशेष, म्हणजेच जवळजवळ 15 ते 17 वर्षापूर्वी, जवळजवळ 2 दशकापूर्वी हे धडगाव, खांडबारा असे घेतलेले अवशेष, फोटो काढलेले अवशेष याचं इथं ठेवण्यात आलेले आहेत.